किल्ला बनवायला जे माती लागणार होती ती आणायला गेलेलो, पण गाडी अशी पाण्यात अडकेल काय वाटलं नव्हतं. व्हिडिओ आपला पूर्ण बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर Pamya_Bloger पंचेचाळीस असं आहे, त्याला फॉलो करून घ्या आणि सबस्क्राईब करून पण घ्या.
तर सकाळी सकाळी आज पेपरला, आजचा पेपर होता म्हणून आज जायचं होतं पेपराला. तर पेपर काय टाइम आठ साडेआठ वाजता आहे, म्हणून काय आलो रेल्वे स्टेशनपाशी. आपल्याला चार्जिंग लावायचा मोबाईल. तर आपण आपला मोबाईल झालाय चार्जिंगला, नव्वद टक्के चार्जिंग झालाय असल्यामुळे आपण निघालो पेपराला, कारण की आज लास्टचा पेपर असल्यामुळे आज गणिताचा पेपर राहिले कठीण आहे, म्हणून आपण भेटूया हे पेपर झाल्यावर. मित्रांनो, अशा प्रकारे आपले पेपर झालेले आहे. आपण चालू वडापाव खायला. काय काय तर अशा प्रकारे ना आपण वडापाव खाऊन आपल्या रेल्वेमध्ये बसलो. रेल्वे आलती सांगोल्यात म्हणून आपण रेल्वेत बसून घेतलं, कारण की आपल्याला जायचं होतं घरला. मग त्यात आजूबाई आपल्याला भेटला टोटल गेमिंग, म्हणून तर यशराज. आपण चाललोय घरला. आपल्या घरी आज किल्ला बनवायचा आहे आणि किल्ला घरी गेल्यावर आपण बघूया किल्ला कसं बनवायला आले आपले पोर.
असा आहे आपला दणका, नात करती काय यावं लागते बुरुंगलेवाडी. तर अशा प्रकारे आम्ही सर्व माती इकडची बाजू जी काढली आणि आम्ही सगळी मातीला शेप द्यायला चालू केला. पर माती खूप होती, मग माती पटकन काढली आणि पटकन माती काढून आणि आम्ही सगळी लोकं पोरं माती कालवायला चालू केली. पाणी टाकलं आणि माती कालवायला चालू केली. मग माती कालवून आम्ही माती वरनं अशी खालनं वरनं खालनं चालू केली लावायला, कारण की वरनं लावली ना जरा माती किल्ला जरा मजबूत बसेल म्हणून आम्ही वरनं खालनं लावली सगळी. तर पार्ट टू लवकर येणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.